हॅलो, हाय, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्याकडे जी एक मिनी shilai machine आहे ती यूज कशी करायची. तर ती जर कुणाला गरज असेल तर खरंच ती उपयोगी आहे. तर ती कशी यूज करायची किंवा मी त्या त्याच्यासोबत काय काय गोष्टी आपल्याला भेटतात, तर या सर्व गोष्टी मी आज त्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर घेण्यासाठी कोणी इच्छुक असेल तर त्यांच्यासाठी खरंच हा खूप युजफुल व्हिडिओ ठरणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग दाखवते मशीन कशी आहे ती. तर एवढ्याच बॉक्समध्ये जी आहे ती shilai machine भेटलेली आहे. तर त्याचा एवढाच बॉक्स आहे आणि खूप छोटी आहे. तर मी तुम्हाला एक एक करून दाखवते की त्याच्यामध्ये एक्झॅक्टली काय काय आहे. तर त्याच्यासोबत आपल्याला अशा प्रकारचा एक डब्बा भेटतो. तर त्याच्यामध्ये दहा साधारणतः दहा ते पंधरा जे आहेत ते रीळ भेटतात आणि तेवढेच बॉबिन भेटते, एक टेप भेटतो आणि एक सुई जी आहे ते मशीनला लावलेली असते आणि एक्स्ट्राची एक सुई ती त्याच्यासोबत आपल्याला भेटते. त्याच्यानंतर ही अगदी छोटीशी क्यूट अशी मशीन पण आपल्याला भेटते आणि अगदी छोटीशी, तिला ठेवायला जागा पण अगदी कमी लागते आणि गेले एक महिना झालं ते मी यूज करते. तर अशा प्रकारे जे आपल्याला बॉबिन ठेवून त्याच्यावर वन टू सिक्सपर्यंत जे आहे ते नंबर लिहिलेले आहेत, त्याच्यामध्ये दोरा घेऊन आपल्याला सुईपर्यंत जो आहे तो आणायचा आहे. आणि ही मशीन जी आहे ते लाईटवर पण चालते. जर कधी एमर्जन्सी असेल, लाईट नसेल तर आपल्याला सेल टाकून पण ती मशीन यूज करता येते. तर अशा प्रकारची त्याला दोन प्लगही दिलेले आहेत. एक प्लग जो आहे तो फूड पेटलसाठी आणि दुसरा जो आपलं स्विच बोर्ड असतो त्याला कनेक्ट करण्यासाठी. तर अशा प्रकारचे दोन दिलेले आहेत त्यांनी. त्याच्यासोबतच आपल्याला छोटीशी ही निडल पण भेटते. आणि अगदी मला ही मशीन जी आहे ती मी मीशोवरून ऑर्डर केली होती. तर त्याच्यासोबत आपल्याला एक्स्ट्राच्या ह्या चार बॉबिन पण त्यांनी दिलेल्या आहेत. तर दोन व्हाईट कलरच्या आणि दोन रेड कलर सॉरी ब्लॅक कलरच्या अशा चार बॉबिन एक्स्ट्राच्या भेटलेल्या आहेत. त्याच्यानंतर ही सुईमध्ये धागा होण्यासाठी, आता त्याचं नाव मला काही माहिती नाही, तर ते पण त्यांनी दिलेलं आहे. तर आता मी सांगते तुम्हाला की यूज कशी करायची. तर हे कनेक्टर आहे, एक आपल्याला मशीनला दोन पॉईंट दिले आहेत, एक फूड पेटलसाठी आणि एक जे आहे ते हे कनेक्टरसाठी. तर ते जे मोठं आहे त्याच्यामध्ये आपल्याला स्विच म्हणजे ॲड करून स्विच बोर्डला लावायचं आहे. तर लावल्यानंतर जे आहे ते आपल्याला त्याच्यामध्ये आपण जेव्हा स्विच ऑन करतो तेव्हा ग्रीन कलरची लाईट जी आहे ते आपल्याला तिथं दिसते. त्याच्यानंतर सुईमध्ये धागा म्हणजे त्यांनी दिलेला आहे वन टू सिक्स नंबर अशा प्रकारे दिलेले, त्याच्यामध्ये धागा ॲड करत करत आपल्याला सुईमधून धागा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे जो मी व्हिडिओमध्ये दाखवलं त्याच्याप्रमाणे तो धागा आपल्याला पाठीमागं ठेवायचा आहे. तर आता सुईमधून जर धागा आपण घेतला तर आपल्याला आता बॉबिनचा पण धागा पाहिजे असतो. तर बॉबिन अशा प्रकारे जे आहे ते आपल्याला एक धागा एक धागा जो आहे तो अशा प्रकारे मी व्हिडिओमध्ये दाखवते तशा प्रकारे बाहेर काढून ठेवायचा आणि त्याच्यानंतर त्यांनी जे त्याचं वरचं झाकण दिलेलं आहे ते आपल्याला लावून घ्यायचं आहे.
तर अगदी सोपी म्हणजे यूज करायला ही मशीन अगदी सोपी आहे. जर घरामध्ये थोड्याशा छोट्या मोठ्या गोष्टी स्टिच करायच्या असतील, आपले ड्रेस असतात जे अल्टर करायचे असतात, बाहेर जाऊन वाट बघत बसण्यापेक्षा आपण घरी कधीही आपली जी मशीन आहे ती यूज करू शकतो आणि आपले ड्रेस अल्टर करू शकतो. तर वरती थोडंसं घेतल्यानंतर सुईमध्ये जो आहे तो बॉबिनचा धागाही अडकला जातो. आता आपल्याला दोन धागे भेटतात, एक जो आहे तो बॉबिनचा आणि एक जो आपण सुईतून धागा ओला होता तो. तर अशा प्रकारे इथं तीन बटन दिलेले आहेत. तर वरचं एक नंबरचं बटन आहे ते लाईट फ्लॅश लाईट लागते. जर रात्री वगैरे यूज मशीन यूज करायची असेल तर ती फ्लॅश लाईटचा उपयोग करू शकतो. आणि खाली जो त्याच्या खालीच दिलेला आहे तर ऑन ऑफ फूट पेटलचाही उपयोग करू शकतो. आणि इथं बटन पण दिलेलं आहे. जरा सुरुवातीला जर हे बटन खरंच उपयोगी ठरतं, कारण आपल्याला तेवढी प्रॅक्टिस नसते की ते फूट पेटलची, त्यामुळे ह्या बटनचा उपयोग होतो. आणि शेवटचं जे बटन आहे ते आपल्याला बॉबिन भरण्यासाठी जे आहे ते त्याचा उपयोग होतो. तर फूट पेटलचं पण स्विच इथं दिलेलं आहे. तर दोन्हीपैकी आपण काही यूज करू शकतो. तर आता आपली मशीन म्हणजे सर्व दोरा धागा वगैरे अडवून अडकून झालेला आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते की ते कशी यूज करायची. तर अगदी छान जे आहे ते आपली टीप मारून होते. तर आपलं शिवून झाल्यानंतर थोडंसं वरती पलीकडे जे बटन दिले ते वरती घेतल्यानंतर जे आहे ते आपली सुई जी आहे ती वरती उचलली जाते आणि धागा सुई वरती उचलली जाते, त्याच्या खालचा जो कपडा आपण काढू शकतो. तर इथं तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी शिलाई पण मशीनची आलेली आहे. आणखीन एका साईडला मी तुम्हाला टीप मारून दाखवते. फक्त या मशीनचं एवढंच आहे, खूप जाड जे म्हणजे जीन्स वगैरे असेल किंवा जाड कपडा असेल तर ते या मशीनमध्ये म्हणजे दहा टीप जी आहे ती बसत नाही, पण छोट्या छोट्या गो गोष्टी असतील त्याला अगदी छान अशी टीप बसते. तर तुम्ही इथं पाहू शकता किती आपली छान आणि एकदम म्हणजे बारीक अशी जी आहे ती दोन्ही बाजूनी टीप आलेली आहे.